मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारपासून शिवसेनेचे अधिवेशन कोल्हापुरात सुरू होत असताना या जिल्ह्यातच शिंदेसेना रुजवण्याचे आव्हान असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला कोल्हापुरातून मोठ्या अपेक्षा असल्या तरी त्यासाठी त्यांची भिस्त भाजप, अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेसवर अवलंबून असणार आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचा विस्तार जो आहे तो कोल्हापुरात अद्यापही झालेला आपल्याला दिसत नाही. राज्यात महायुतीचे शासन आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्व जागा जिंकण्याचे ध्येय त्यांनी ठेवले आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसंकल्प अभियानाद्वारे राज्यभर प्रचार मेळावे घेऊन निवडणुकीचे रणशिंग फुंकायला सुरुवात केली आहे. त्याचा पुढचा टप्पा पक्षाच्या कोल्हापुरात होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये गाठला जाणार आहे. एकनाथ शिंदे कोल्हापुरात येत असताना जिल्ह्यातील दोन्ही जागा राखणे हे त्यांच्यासमोरचे कडवे आव्हान असणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे अर्धा डझन kolhapur दौरे झाले. कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. इतके करूनही शिंदे सेनेला लोकसभेसाठी वातावरण कितपत अनुकूल हा डसणारा प्रश्न आहे. कोल्हापूरचे संजय मंडलिक व हातकणंगलेचे धैर्यशील माने यांच्याविषयीचे सांगितले जाणारे अहवाल हे नकारात्मक आहेत. लोकसंपर्काचा अभाव, रखडलेली विकासकामे, मतदार मतदारांशी मतदारसंघाशी तुटलेली नाळ, ठाकरे सेनेपासून घेतलेली फारकत यामुळे त्यांच्याविषयी जनमत प्रतिकूल बनत चालले आहे. त्यामुळेच हा धोका घेण्यापेक्षा भाजपनेच या दोन्ही जागांवर आपला दावा सांगायला सुरुवात केली आहे. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी kolhapur लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा अशी मागणी केली आहे. kolhapur महानगर भाजपने तसा ठराव केला आहे. शिवाय खासदार धनंजय महाडिक, शौमिका महाडिक यांनी लढण्याची तयारी दाखवली आहे. हातकणंगलेमधूनही भाजपच्या वतीने माजी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे, शिरोळमधून संजय पाटील, मराठा क्रांती आरक्षण मोर्चाचे नेते सुरेश पाटील यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. परिणामी राष्ट्रीय अधिवेशन भरत असणाऱ्या kolhapur जिल्ह्यात लोकसभेच्या या दोन जागा मिळवणे हे शिंदे यांच्यासमोर कडवे आव्हान असणार आहे. शिंदे यांनी कोल्हापूरसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला हे खरे आहे. मागील काही दशकाच्या तुलनेने योजना मंजुरीचा दणका उडाला आहे. तथापि निधीच्या विनियोगाबद्दल तक्रारींचा मारा होऊ लागला आहे. कोल्हापुरात शंभर कोटींचे रस्ते होणार असा गाजावाजा केला असला तरी त्यातील भ्रष्टाचारावर खुद्द पालकमंत्री hasan mushrif यांनीच महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाहीरपणे खडसावले होते. सीपीआर जिल्हा रुग्णालयातील औषध घोटाळा चर्चेत आहे. अशातच विरोधकांनी अशा मुद्द्यांचे भांडवल करण्यास सुरुवात केली आहे.
या सगळ्या गोष्टी लक्षात घेता शिंदे सरकारची प्रतिमा उंचावण्याऐवजी डागाळली जात आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशा भावना शिवसेनेकडून व्यक्त केल्या जात आहेत. तसे व्हायचे असेल तर विधानसभेसाठी शिंदे यांच्या मागे राज्यातून तसेच कोल्हापुरातून किती आमदार असणार यावर सारे गणित अवलंबून असणार आहे. महायुतीच्या जागा वाटपात कोल्हापुरात दोन जागा वाट्याला येण्याची शक्यता आहे. येथेही महाविकास आघाडीचे कडवे आव्हान असल्याने विधानसभा निवडणूक जिल्ह्यातून फारसे यश येईल असे सद्यस्थितीत दिसत नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.